आताच एक मोठी खुशखबर आली लाडक्या बहिणींसाठी. जुलै हप्ता तुम्ही वाट बघत आहेत ना पंधराशे रुपयाची? हो, आता हे पैसे मिळणार आहेत तुम्हाला. जूनचे तर पैसे मिळाले तुम्हाला पंधराशे रुपये मागच्या वेळी. आता या महिन्याचे जुलैचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात शंभर टक्के पैसे खात्यामध्ये येतील अशी माहिती मिळत आहे. अधिकृत तर तारीख आलेली नाही, परंतु तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात पैसे येऊ शकतात. वाट बघा थोडी, पैसे आता येणारच आहेत. ओके, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा.